लाईव्ह आलेलो आहोत. तर त्यामध्ये त्या ठिकाणी त्या जमिनींचं मूल्य त्या ठिकाणी साधारणतः 1800 कोटी इतकं, जवळजवळ 21 कोटींची स्टॅम्प ड्युटी त्या व्यवहारामध्ये बुडवली, अशाही प्रकारचं बोललं जातं. फक्त 500 रुपयाच्या स्टॅम्पवरती तो मोटरसायकल जरी घ्यायची झाली आणि त्याची नोटरी करायची म्हणून 500 रुपयाच्या स्टॅम्प ड्युटीवर त्या ठिकाणी तो झाला. आणि या नावाच्या संस्थेकडे, सरकारी संस्था आहे, त्या संस्थेकडे ती जमीन होती आणि ती जमीन म्हणजेच सर्वे, बॉटनिकल सर्वे, तर त्या त्या जमिनीचा वापर त्या ठिकाणी त्यांच्या प्रकल्पासाठी व त्या ठिकाणी अशा प्रकारे एखाद्या सरकारी यंत्रणेसाठी जमीन वापरली जात असेल आणि ती पडून असेल तर त्या ठिकाणी त्या जमिनीचा जो मालक आहेत, या ठिकाणी आपण बघितलं, अनेक मीडियानं सुद्धा ते जाहीर केलेलं आहे, 273 मालक आहेत. त्या 273 मालकांना पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी त्यांच्याकडून त्या लोकांना शोधलं, 273 लोकांना, आणि त्या ठिकाणी त्या 273 लोक व्यवहार करण्याचे अधिकार हे त्या पॅरामाऊंट कंपनीने करून घेतले. आपल्याकडे सर्व अधिकार त्यांना मिळाले. आणि आता म्हणजे 2025ला, म्हणजे साधारणतः ही 19 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. 19 वर्षानंतर आय केला पाहिजे प्रशासनानं सुद्धा. तर जुन्या वाहनांच्या दुरुस्तीचं काम करणारी ही कंपनी आणि या कंपनीकडून, या अमेडिया कंपनीने सरकारी ताब्यातील जमीन ज्यावेळेस विकत घेतली, त्या म्हणजे ती जमीन महारवतनाची जमीन होती. आणि अशा प्रकारच्या महारवतनाच्या जमिनी ह्या वर्ग 2च्या असतात आणि त्या विकायच्या झाल्या तर त्याच्यासाठी नजराणा आहे, ती नजराण्याची रक्कम त्या ठिकाणी भरावी लागते. तर अशा प्रकारचं काय केलं नाही केलं हा बी पुढं तपासाचा भाग आहे. तर याच्यामध्ये आपण बघतोय की सर्वसामान्य लोकांच्या या परवानगी घेण्यासाठी फाईल्स कितीतरी प्रांत ऑफिसला तरी कलेक्टर ऑफिसला धुळखात पडलेले आहेत. परंतु या अमेडिया कंपनीचे जे काही मालक आहेत, पार्थ पवार किंवा दिग्विजय पाटील हे मालक आहेत, अजितदादांचे सुपुत्र पार्थ पवार हे त्याच्यामध्ये आहेत. त्यांचं एकूण शासनाचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी आता गुन्हे दाखल केले, कोणाकोणावर केले, त्या ठिकाणचे तहसीलदार सूर्यकांत येवले, दुय्यम उपनिबंधक रवींद्र तारू त्यांना निलंबित सुद्धा केलेलं आहे आणि दिग्विजय पाटील जे खरेदी घेणार आहेत या सर्वांवरती त्या ठिकाणी कारवाई झालेली आहे. परंतु या कंपनीचे 50% शेअर असणारे पार्थ पवार यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही, हाही तपासाचा भाग आहे. त्याच्यामध्ये पुढे काही काय गोष्टी येतील ह्या गोष्टीकडे सुद्धा पुढं प्रशासन बघणं नियमितता आहे. कुठल्याही प्रकारचा कायदा आणि ड्युटी असेल म्हणजे साधारणतः कितीतरी कोटी रुपयाला या ठिकाणी शासनाची फसवणूक आहे. अजितदादा राज्याचे उप रजिस्टर ऑफिसला जे काही नोंदी झाल्या जो काही व्यवहार झाला त्याची स्टॅम्प ड्युटी भरणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुर्तास एवढंच. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, इंदापूर.